मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. एक या ठिकाणी गावाचं एक नेतृत्व, एक महान नेतृत्व, त्या नेतृत्वाचा आज वाढदिवस. आपण त्यांच्याशी साधणार आहोत दिलखुलासपणे चर्चा आणि याचसाठी आपण आता या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्र हो, काळोखाची रात्र संपुष्टात यावी आणि पहाटेने त्याच्यावरती एक दवबिंदूने तृणमय पात्यांचा एक ताबा घ्यावा आणि सकाळच्या डोंगर माथ्यावरून उगणारा सूर्य डोंगरावरून बाहेर यावा आणि या जमिनीवरती एक सोनेरी किरणांची छटा त्यांनी त्या धर्तीवरती टाकावी. दादा, S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो. S9 टीव्हीच्या परिवाराकडनं तुम्हाला आज तुमच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छाही देतो.
धन्यवाद.
दादा, खरं तर बघायला गेलं तर एक उमराणे गावासाठी उमराण्याचे भूमिपुत्र आपण आहात आणि त्याच अनुषंगातून आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. मी जर आता बघितलं चौकामध्ये तर अनेक पद्धतीने बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये नक्की जर प्रथमतःच मी माझा हा प्रश्न असणार आहे, निवडणुका आहेत स्वराज्य संस्थेच्या, त्याची नक्की ही प्रसिद्धी समजायची की जनतेचं प्रेम समजायचं?
स्थानिक आता असं आहे सर, हे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आपण काहीतरी स्वतंत्र करायचं किंवा निवडणुकीसाठी काही करायचं असं आमचं नाही आहे. आमचं शेतकऱ्यासारखं आहे, बारमाही आपण काम करत असतो. निवडणुका येतात आणि जातात. एखाद्या निवडणुकीसाठी तयारी करणं हा काही आपला विषय नाही आहे. आणि माझं स्वतःचं असं आहे, आपण 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणावर आपण काम करतो. याच्यामध्ये निवडणुकीसाठी तात्पुरतं काम करायचं आणि जनतेला काहीतरी चुकीच्या गोष्टी भूलथापा द्यायच्या आणि लोकांना मिसगाईड करायचं आणि तात्पुरता राजकीय फायदा घ्यायचा, हा काही माझा स्वभाव नाही.
समाजसेवा करत असताना आपली ओळख एक आर्किटेक्ट म्हणून होती, अनेक पदभूषवत पुढे आले आणि त्याच्यामधून आज राजकीय वर्तुळामध्ये जर बघितलं तर थोडक्यातच नव्हे तर पूर्व भागामध्ये जी जेवढी जनता आहे याच्यामध्ये एक किंगमेकर म्हणून आपली भूमिका.